मुंबई महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापन खात्यातील कामगार कर्मचाऱ्यांनो सावधान. मुंबई महानगरपालिका प्रशासन घनकचरा व्यवस्थापन खात्याचे खाजगीकरण करू इच्छित आहे आणि त्यासाठी संपूर्ण तयारी झालेली आहे असं आम्हाला वर्तमानपत्रात आलेल्या बातमीवरून समजल्यानंतर ताबडतोबीने आपल्या संघटनेने याबाबतची पोस्टर छापून सर्व विभागामध्ये हजेरी चौकीवर लावून कामगार कर्मचाऱ्यांना त्याबाबतची सावधान केलेलं आहे आणि त्याप्रमाणे पत्रव्यवहार करून प्रशासनाला इशारा दिलेला आहे की जर का प्रशासनाने घनकचरा व्यवस्थापन खात्याचं खाजगीकरण केल्यास कामगार कर्मचारी संघर्ष करायला तयार असतील आणि संघर्ष होईल अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. काल दिनांक 5 मे 2025 रोजी अतिरिक्त आयुक्त शहर यांच्या दालनात सर्व युनियनच्या नेत्यांबरोबर झालेल्या बैठकीमध्ये अतिरिक्त आयुक्त शहर यांनी घनकचरा व्यवस्थापन खात्याचं म्हणजेच सफाई आणि परिवहन खात्याचं खाजगीकरण होणार असल्याचे सूतवाच्य सर्वांसमोर केले. त्यावेळेला आपल्या संघटनेच्या वतीने महानगरपालिकेबरोबर आतापर्यंत झालेल्या लेखी कराराच्या प्रती आणि त्याचे अजेंडा मुंबई महापालिका प्रशासनाला सादर केल्या आणि युनियनने आतापर्यंत केलेला पत्रव्यवहार त्याचंही पत्र देण्याचं काम अतिरिक्त आयुक्तांना करून कोणत्याही परिस्थितीमध्ये खाजगीकरण करण्यात येऊ नये त्यास आमच्या संघटनेचा विरोध असल्याचे स्पष्ट निवेदन अतिरिक्त आयुक्तांसमोर करण्यात आलेलं आहे. आणि प्रशासनाला नेमकं कोणत्या प्रकारचं खाजगीकरण करायचं आहे याबाबतची लेखी स्वरूपात माहिती द्या आणि त्यानंतरच पुढच्या पुढच्या मीटिंगमध्ये याच्यावर चर्चा करून आणा अशा प्रकारची विनंतीही प्रशासनाला करण्यात आलेली आहे. ज्या संघटनेचं अस्तित्व नाही आणि ज्यांचा जन्मच गद्दारीतून झाला अशा लोकांनी लढण्याची भाषा करणं हे त्यांना सोबत नाही. त्याने आतापर्यंत कोणत्याही कामगारांची लढाई लढून कामगारांना न्याय मिळवून दिला याची पहिली माहिती द्यावी. आतापर्यंत कामगारांच्या बनवाबनवी करायचं काम त्यांनी आपल्या संघटनेने केलेलं आहे. अशाच लोकांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्युनिसिपल मजदूरच्या नेतृत्वावरती टीका करणं हे हास्यास्पद असून त्याचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. कोणतेही कामगार कर्मचारी अशा या त्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही असे आम्हाला खात्री आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये गेले 68 वर्ष म्युनिसिपल मजदूर युनियनच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका कामगार कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नावरती संघर्ष करून न्याय मिळवून द्यायचं काम आपल्या संघटनेने केलेलं आहे. खास करून साफसफाई खात्यामध्ये होऊ घातलेलं खाजगीकरण 2000 साली त्याबद्दल त्या विरोधामध्ये म्युनिसिपल मजदूर युनियनने सुप्रीम कोर्टामध्येपर्यंत लढाई लढून प्रशासनाकडून लेखी स्वरूपात घेतलेलं आहे की घनकचरा व्यवस्थापन खात्यातील कोणतीही पदं भरण्यात येतील, सर्व पदं भरण्यात येतील, कोणतीही पदं काढून टाकण्यात येणार नाही अशा प्रकारचं लेखी निवेदन प्रशासनाला करायला भाग पाडलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या हे जे खाजगीकरण जे आहे त्या खाजगीकरणाविरोधामध्ये लढण्यासाठी आपण सर्वांनी तयार राहा असे आवाहन आम्ही करत आहोत. काल सूतोवाच केल्याप्रमाणे जर घनकचरा व्यवस्थापन खात्याचे म्हणजेच परिवहन खातं आणि सफाई खात्याचं प्रशासनाने खाजगीकरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केल्यास ताबडतोबीने मुंबई महानगरपालिकेतल्या सर्व कामगार युनियनना आम्ही आवाहन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की त्यांनी या खाजगीकरण विरोधामध्ये एकत्र येऊन आपापले मतभेद बाजूला ठेवून कामगार कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी लढलं पाहिजे. फक्त निव्वळ वर्गणा करता कामा नये, तर संघर्षाशिवाय पर्याय नाही आहे. एक साथ लढायला तयार राहा एवढीच विनंती आम्ही आपल्यासमोर करीत आहोत. धन्यवाद.